बालमित्रांनो नमस्कार. तुम्हाला आज एक वेगळी माहिती सांगणार आहे. यावर स्पर्धा परीक्षेमध्ये सतत प्रश्न येतात. त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज किती? मग तो त्रिकोण कोणताही असेल हा? तो काटकोन त्रिकोण असेल, तो समभुज त्रिकोण असेल, तो विशालकोन त्रिकोण असेल, लघुकोन त्रिकोण असेल, विषमभुज त्रिकोण असेल, समद्विभुज, कुठलाही त्रिकोण घ्या, त्या त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता त्रिकोणाला तीन कोन आहेत बघा, हा एक कोन, हा एक कोन, हा एक कोन. आता हा समभुज त्रिकोण आहे. कसला आहे? समभुज त्रिकोण आहे. हा कोन जो आहे तो साठ अंशाचा आहे, हा साठ अंशाचा आहे, हा साठ अंशाचा आहे. मग बघा, साठ गुणिले तीन एकशे ऐंशी अंश. आपण कोन मापकाने मोजून पण पाहूयात. पण तुम्हाला हे माहिती आहे का, चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? कोणाला माहिती आहे? हा सांगा मी. तीनशे साठ अंश असते. ही माहिती आहे आपल्याला. पण एक एक कोन वाढत गेला बघा. इथं काय आहे? इथं कोणती आकृती आहे? पंचकोन आहे. इथं काय आहे? षटकोन. आपण त्याची नावं लिहूया बघा बरं. त्रिकोण हा चौरस आहे, पण चौरस हा चौकोनाचाच एक प्रकार आहे बरं. आपण चौकोन म्हणूयात घडीभर त्याला. हा पंचकोन आहे आणि हा षटकोन आहे. काय आहे? षटकोन आहे. म्हणजे याला तीन कोन आहेत, याला किती कोन आहेत? चार, पाच आणि सहा. मग यांच्या कोनांच्या मापांची बेरीज एका पॅटर्नने वाढत जाते. तो पॅटर्न शोधायचा आहे आपल्याला आणि तो कायम लक्षात ठेवायचा आहे. एक छोटीशी ट्रिक आहे, पण त्याचा बेस आपण समजावून घेऊयात. बघा आता चौकोन तीनशे साठ अंश आहे. आता हा चौरस आहे. चौरसाचा प्रत्येक कोन कसा असतो रे? किती मापाचा असतो? नव्वद अंशाचा असतो, अर्थात काटकोन असतो. काटकोनाचं माप नव्वद अंशाचं आहे. मग नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. बघा आपण इथं लिहूया. काटकोन असा दर्शवतात, चारही कोन काटकोन आहेत. मग नऊ चौक छत्तीस म्हणजे नव्वद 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 नव्वद, नव्वद गुणिले चार, नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ अंश. त्रिकोणाला कोन किती येतं? तीन. मापाची बेरीज किती आहे? एकशे ऐंशी अंश. चौकोनाला कोन किती येतं? चार. बेरीज किती आहे? तीनशे साठ अंश. गंमत लक्षात घ्या, एक कोन वाढला, एक कोन वाढला आणि कोणांच्या मापांची बेरीज काय झाली रे? दुप्पट झाली. अठरा दुने छत्तीस म्हणजे एकशे ऐंशी नच कोणची कोणाची बेरीज वाढली. आता पंचकोनाचा आपण विचार करू. काय तुम्हाला विचार येतोय का काय मनामध्ये? पंचकोनाचं माप किती असू शकतं? थोडासा विचार करा बरं जरा. पाचशे चाळीस कसं आलं, कसं काढलं बरं? अठरा त्रिक चोपन्न, पाचशे चाळीस. आपण मोजून बघूया बरं पाचशे चाळीस भरतंय का कोण मापकाने? पाचशे चाळीस हे कोण मापकाने भरतंय का आपण मोजून पाहूया. किती अंशाचा कोन आहे हा? नव्वद अंशाचा कोन आहे. हे बघा, नव्वद अंशाचा कोन झाला. आता असाच हा फिरून जर इथं घेतला आपण, याला फिरूयात बरोबर, आपण बघूया कितीचा तयार होतो इथं. कितीचा आहे बघा, नव्वद अंशात झालाय, म्हणजे नव्वद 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 नव्वद. आता पंचकोनाचं तुम्ही सांगितले त्या पद्धतीने बघूया. हा कोन मापक मी इथं बरोबर लावलेला ऍडजस्ट केलाय. किती अंशाचा कोन तयार झाला रे? एकशे आठ अंशाचा कोन तयार झालाय. आणि पंचकोन हा याचे पाचही कोन एकरूप आहेत एकमेकांशी, म्हणजे एकसारखे आहेत. एकशे आठ गुणिले किती कोन आहेत रे याला? पाच. पाच आठ चाळीस शून्य हात चार चार, पाच शून्य शून्य आणि चार चाळीस आणि पाच एक पाच, पाचशे चाळीस अंश. पंचकोनाच्या पाचही कोनांच्या मापाची बेरीज किती आली? पाचशे चाळीस अंश. बघा, तीन कोन आहेत एकशे ऐंशी अंश, चार कोन आहेत तीनशे साठ अंश, पंचकोन आहे पाचशे चाळीस अंश, षटकोन एक कोन वाढलाय किती? हा सांग शिवानी. सातशे वीस अंश येणार आहे. आपल्या मनातील शंका दूर करण्यासाठी कोन मापकाने मोजून पाहूया की याचा आता सहा कोन आहेत म्हटल्यावर एका कोनाचं माप किती यायला पाहिजे? हा, यस, एकशे वीस अंश. आपण मोजून पाहूया. बघा, मी इथे ह्याची बाजू ऍडजस्ट केली आहे, एक बिंदू ऍडजस्ट केला. बघा किती मापाचा कोन झाला इथे दिसतंय, एकशे वीस अंशाचा. आता आपण एकशे वीस घेऊयात. एकशे वीस गुणिले किती कोन आहेत रे? एक दोन तीन चार पाच सहा. एकशे वीस गुणिले सहा, थोडक्यात बारा सख बहात्तर, सातशे वीस आणि वरचा शून्य देऊन टाका, सातशे वीस अंश. बघा अठरा एक अठरा, अठरा दुने छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर. हा पॅटर्न लक्षात ठेवायचा. आता उद्या येताना तुम्ही शोधून आणायचा आहे, किंवा जे व्हिडिओ पाहतात त्यांनी कमेंटमध्ये हे सांगा की जो सप्तकोन आहे, सप्तकोनाची आकृती आहे, त्याच्या कोनांच्या मापांची बेरीज किती येईल हे कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. ही गोष्ट लक्षात आली तुमच्या? त्रिकोणाच्या कोणांच्या मापाची बेरीज, चौकोनाच्या चारी कोणाच्या मापांची बेरीज, पंचकोनाच्या पाचही कोणांच्या मापाची बेरीज अंश आणि षटकोनाच्या सहाही कोणाच्या मापाची बेरीज सातशे वीस अंश असते. अठराचा पाढा जर लक्षात ठेवला, कोण एक एकनी वाढत नाही पुढं. दोन कोणाची आकृती होईल का रे? नाही होणार आहे. तिथं कोण तयार होईल एक, दोन बाजूंनी किंवा दोन रेषांनी तो कोण तयार होईल, पण ती बंदिस्त आकृती होणार नाही. सरळ कोण असतो त्याचं माप किती असतंय? एकशे ऐंशी अंश असते. मग जो काटकोन आहे त्याचं माप किती आहे? आता नव्वदच्या थोडस जर आपण कमी केलं, लघुकोन झाला हा नव्वद अंश, हा विशाल कोन झाला. नव्वद पासून एकशे ऐंशी पर्यंत विशाल कोन, सरळ कोनाचं माप एकशे ऐंशी अंश. या गोष्टी लक्षात ठेवायच्या. Thank you.